की पडता काळ आहे दूध धंद्याला, टिकून राहायचं.
बर. हं. हं.
12 महिन्यात मी म्हणतोय 9 महिने दुधाला दर आहे, 3 महिने दर नाही.
हं. हं.
3 महिन्यात एवढंच करायचं, टिकून राहायचं.
हं.
दूध व्यवसाय परवडतो, पण मालक होऊन नाही होणार.
हं. हं.
म्हणजे मालक झाला आणि आलो गाडीतनं फिरलो, ए बाबा किती कॅन्ड गेली, या हा हिशोब इथं नाही.
हं. हं. हं.
ती वेळ आली तिच्यानंतर की तिच्या वेळ आली बाबा गाय मरण पावली.
हं.
आपण फक्त एकच की आपण उपचार केला पाहिजे, प्रथम उपचार आपण उपचार केला पाहिजे, 100% गाय वाचली पाहिजे.
हं. हं. हं.
जर झालं तसं काय तर आपण असं घट्ट राहिलं पाहिजे की बाबा आज झालंय आपल्या गोठ्यात उद्या होऊ नाही.
हं. नमस्कार मित्रांनो, दूध व्यवसायातील आपण बऱ्याच मुलाखती बघत आलेलो आहोत आणि आज अशीच एक मुलाखत आज घेण्यासाठी आपण आलेलो आहोत सातारा जिल्ह्यातील साप या ठिकाणी. आणि आज आपल्यासोबत असणार आहेत संदीप कुलकर्णी. त्यांचा जो HF गायांचा 30 गायांचा गोठा आहे तो आज आपण बघणार आहोत. संपूर्ण मुलाखत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत, माहिती जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे त्यांचं नियोजन चालतं, सुरुवात कधी केली, यासारखे बरेच प्रश्न आपण त्यामध्ये कव्हर करणार आहोत. तर चला तर मग आता आपण मुलाखतीला सुरुवात करूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर मी तुमचा परिचय सांगितलाच, पण मला सुरुवातीला सांगा की तुमचं लहानपण कसं गेलं, शिक्षण वगैरे काय झालं तुमचं?
माझं शिक्षण 12वी झाले आणि हा नाद गायांचा पहिल्यापासून आमच्या काय घरी गाया होत्या.
हं. गाया होत्या. आधी कुठल्या गाया होत्या तुमच्या?
आपल्या साध्या 50% जर्शी गाय.
हं, हं, हं. मग तिथून तुम्ही HF गायींकडे कसं वळाला?
तिथं मी बँगलोरला जाऊन 10 गायांची गाडी आणली पहिल्यांदा.
बरं. हे कधीची गोष्ट?
तिथनं 2014 आणि 14 नंतर दुधाला दर पण चांगला होता.
बरं. हं.
म्हटलं आपण गायाच करायच्या.
हं.
मग 10 गाया आणल्या.
हं.
पुन्हा दर कमी झाला, 70 रुपये दर आला.
बरं. हं.
25 रुपये दर असताना मी गाय आणल्या होत्या बँगलोरवरनं आणि पुन्हा दर कमी झाला, व्यवसाय बंद झाला, गाय विकून टाकल्या आणि हॉटेल व्यवसाय शिरलो.
हं. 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 बरं.
आणि इथं आपशिंगाव म्हणून आहे, तिथं हॉटेल टाकलं.
हं. हं.
बार आणि 2 नंबरच व्यवसाय केला 3 वर्ष.
बरं.
आणि 3 वर्ष झाल्यानंतर नाही काय त्यात खरं हॉटेल व्यवसाय किंवा 2 नंबर व्यवसाय.
हं. हं.
नंतर मग पुन्हा गाई घेतल्या.
हं.
आत्ता गाई 30 आहेत, कालवडी 10, 2 बैल.
हं.
आता आपण 19पासून पुन्हा चालू केले.
हं.
19ला आपण पुन्हा गाई आणल्या.
बरं.
हरियाणातनं एक लॉट आणला, बँगलोरचे 2 लॉट झाले.
हां. हं.
इथं आसू म्हणून गाव आहे, तिथनं पण गाई आणतो आपण.
हं. हं. मग आता कसं वाटतं म्हणजे आता?
आत्ता चांगलं चालू आहे, दर पण दुधाला आहे आणि पैसे पण राहतात.
हं. हं. जसं की तुम्ही म्हटला सुरुवातीला मी गाय वगैरे विकल्या, पण ही चूक होताना बघतो की माणूस एका गोष्टीवर ठाम राहत नाही, काही ना काहीतरी सारखे विचार, म्हणजे लगेच यश मिळावं असं प्रत्येकाला वाटत असतं. त्याबद्दल काय सांगाल?
यश नाही लगेच भेटत नाही यश, आणि यश आपल्या जवळ आहे त्यावेळेला आपण थांबतो आणि यश येतं.
हं. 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 हं.
माझं पण तसंच झालं.
हं.
दर होता 25 रुपये आणि डायरेक्ट 17 वाला. म्हटलं अति तोट्यात आहे म्हणून गाय दिली आणि पुन्हा 30 रुपये, 35 रुपये, 37, 40, 41 झाला.
बरं. हं.
हं,
मोठी चूक झाली की गाय दिली आपण, गाय आणल्या लाख रुपये देताना 60ला द्या, 40ला द्या, असं होतं.
हं, हं, हं. मग मग त्या अनुभवातून तुम्हाला काय शिकायला मिळालं? जर तुम्ही त्यामध्ये आधी जर गाय विकल्या नसता तर किती फायदा झाला असता तुम्हाला?
अनुभव आत्ता माझ्या 60-70 गाय असत्या.
हां.
आणि अनुभव मोठा काय आला की पडता काळ आहे दूधधंद्याला, टिकून राहायचं.
हं. बरं. हं, हं,
12 महिन्यात मी म्हणतोय 9 महिने दुधाला दर आहे, 3 महिने दर नाही.
हं, हं,
3 महिन्यात एवढंच करायचं, टिकून राहायचं, जास्त खर्च करायचा नाही, घरची वैरण आणि हाय ही स्ट्रगल फक्त 3 महिने चालवायचं.
हं, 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 हं. दूध व्यवसायात पूर्ण सेट होण्यासाठी किती वेळ जातो? म्हणजे किती गाय झाल्यानंतर आपण पूर्णपणे सेट झालं असं म्हणू शकतो?
आपल्याला गाया कमीत कमी 50 गाय पाहिजेत.
हं,
10-12 गाय, 4 गाय नाही होत सटेल.
हं, हं,
पण सुरुवात 1, 2, 5 गाय, 10 गाय असं केलं पाहिजे.
हं, हं. हां. मग तुम्ही परत सुरुवात केल्यानंतर कुठं अभ्यास वगैरे केला का? म्हणजे प्रशिक्षण वगैरे कुठून काय घेतलं का?
काय काही नाही, काही नाही.
हं.
पहिलं आपल्याला माहीतच होतं, पहिलं दुधाची मशीन होती, मॅट होतं, सगळं पहिलं, गोठा मोठला नाही, काय नाही.
बरं, बरं.
पण नंतर म्हणलं डायरेक्ट चालू करायची आपण, पुन्हा एकदा ह्याच्यात यायचं.
हां. हं, हं.
आणल्या 10 गाय, काय नाही सक्सेस, पुन्हा 10 आणल्या, पुन्हा सक्सेस.
हां, हां.
मग असं होत होत आता 30 झाल्या, 10 गाय विकल्या असतील, 40 होत्या.
हं. आता 30 गायींचा तुमचा गोठा आहे. आता मला सांगा की पूर्ण तुमचं शेडचं स्ट्रक्चर कशाप्रकारे केलेलं आहे? एकूण किती जागेत तुम्ही नियोजन केले?
जागा 5 गुंठ आहे आपली जागा सगळी मिळून.
बरं.
आता राहिलेलं शेड मारायचे अजून, आणि अजून कोबा दावण करायचे.
हं, हं. आता आपण जे शेड बघतोय त्याची लांबी रुंदी वगैरे कशी ठेवण्यात आली आहे?
लांबी अशी हे आहे, रुंदी 70 आहे, अशी 60 आहे.
हं. आणि जे दुसरं आपण पलीकडे बघितलं त्याचं कसं स्ट्रक्चर आहे?
ते पण 30 बाय असं 40 आहे.
हं. मग टोटल तुम्हाला म्हणजे तुम्ही भरपूर वर्ष झालं तुम्ही दूध व्यवसायात आहात. किती खर्च झाला असेल साधारण?
साधारण आम्ही आता ही सामान असं आणलं, पत्रा कुठं भेटतोय काय कुठं, असं अँगल म्हणजे इन्व्हेस्टमेंट जास्त गुंतवली नाही.
बरं. हं,
पाईपाची दावण करायची, म्हणजे असं बॅलरची करायची, तरी आमचं गेलं असतील की 2.5 लाख रुपये गेले खर्च, जाळी वगैरे सगळं.
हं, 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 हं. आता मला सांगा की दररोजचा चारा काय काय असतो तुमचा?
जर आता वाडं चालू आहे, कांडी आणि घरचा हत्ती घास,
बरं. हं. म्हणजे सगळा घरचाच असतो का?
घरचा चारा, घरचा.
आणि विकतचा काय काय असतो?
विकतचं पण मका असते नुसती,
हं. मग दूध व्यवसायात आपल्याला चारा जर एखाद्याला नसेल तर तो परवडतो का?
नाही परवडत.
हं,
मग त्यावेळेला गाय दुधाच्या पाहिजेत जास्त, दूध जास्त पाहिजे, मेंटेनन्स नाही पाहिजे, गडी नाही पाहिजे, मग विकतचा चारा परवडणार.
हं, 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 हं. आता दररोजचं खाद्य तुमचं काय असतं?
बारली आहे प्रत्येकी एक गायला 1 किलो, गोळीपेंड 1.5 किलो प्रत्येक गायला.
हां. बरं. हं. बार्लीचा वापर का करायचं ठरवलं?
दूध त्याशिवाय नाही निघत, पेंडीत नुसत्या दूध नाही.
हं.
आणि पेंड दिवसाला आता मला 2.5 पोतं लागतंय.
बरं.
बारली एक दिवस नसलं की माझं 3.5-4 पोतं जातंय, दूध नाही तेवढं.
हां, हां, हां.
आणि वैरण कठीण ऊस कसलं काही पण असू दे, बारली असल्यानंतर वैरण खात्यात, त्याच्यामुळे दूध निघतं.
हं, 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 हं.
पूर्ण तुमचं दररोजचं शेड्यूल काय असतं? सकाळपासून काय काय शेड्यूल असतं?
सकाळी 4:30ला वैरण टाकायची, गोळी पेंड टाकायची, बारली टाकायची, नंतर पुन्हा खालचं गोबर ही सब घ्यायचं शेण काढून आणि दाराला चालू 7ला.
बरं. हं, हं, हं. मी इथं तुमच्या गोठ्यामध्ये आल्यानंतर बघितलं, म्हणजे आपल्या एवढ्या गाय आहेत, तर काही जणांचं नियोजन असतं की आपण मुक्त गोठ्याचं चालू करूया. पण मी बघतोय की तुम्ही मुक्त गोठ्याचं अजिबात नियोजन केलं, त्यामागचं कारण काय?
नाही केलं. काय झालं, मुक्त गोठा मी केला, वर्षभर मी गोठा ठेवला, त्यात एवढं एकच की लक्षात आलं की मला माझी एक गाय दगावली.
बरं. हं. बरं.
त्यानंतर मी ठरवलं की नाही, मुक्त गोठा नको.
हं,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे कामगार आहेत ते पगार कमी नाहीत करत.
हं, हं, हं,
मग सगळं इथं आहे. आता गाय धुवायच्या नाहीत, पाणी पाजायचं नाही, शेण टाकायचं, उचलायचा त्रास काय नाही, नुसते वैरण टाकायचे आणि धार काढायचे.
हं, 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 हं,
मग कामगाराचा पगार ती इन्व्हेस्टमेंट करायचीच, पण कामगाराचा पगार कमी होत नाहीत.
हं,
हाय ही जी गायला 1000 रुपये आहे ती त्यांचं चालूच आहे.
हं, हं,
मग ती थोडंसं मला नाही पटलं. आणि आमच्या मित्राकडे गेलो होतो एका, मांडीच्या वर कासाच्या वर गाया जाणार त्या मुक्त गोट्यात, आणि संध्याकाळी धार काढताना गाया धुयाच्या, मग त्रास थोडासा मला वाटला, त्यामुळे मुक्त गोठा नाही.
हं. बरं. हं, हं, हं. मग एखाद्याला सुरुवात करायची असेल त्यांचा तुमचा काय सल्ला असेल? म्हणजे मुक्त गोट्याचं त्याला नियोजन करायचं असेल, डोक्यात कल्पना चालू असेल की आपल्याला मुक्त गोट्याचं नियोजन करायचे, तर तुमचा काय सल्ला असेल? कोणती काळजी घेतल्या पाहिजे जर करणार असेल तर?
माझा एक सल्ला आहे की मग घरी करायला लागेल मुक्त गोठा चांगला, किती पण गाय होत्या घरीच करायचं.
हं, हां. हं,
आणि जर कामगाराच्या बेसवर काम करणार असेल तर गाय बांधूनच पाहिजे
हं. काय बांधूनच पाहिजे.
पाहिजेत. हो,
आता तुमच्याकडे सगळ्या गाय आहेत. मला तुम्ही म्हटलं की पंजाबला जाऊन गाय आणल्या तुम्ही. पंजाबला जाण्याचं का ठरवलं? म्हणजे पंजाबमधूनच आपल्याला गाय आणायची आणि किती लिटरची गाय आणली तुम्ही तिथून?
आपण तिकडं 32-33 लिटरची गाय आणली.
बरं.
विषय किमतीचा आला.
हं,
हरियाणाला गाय 60-65 हजाराला आणली.
हं,
आता तीच गाय बँगलोरला 1.52 1.55 खरेदी आहे, भाडं.
हं,
ती गाय जाती 1.70 80, म्हणजे तिथं घेईल असं.
हं, हं, हं.
50 लिटरची पण गाय बघितली 2 लाख 2.5 लाख.
बरं. हं,
ते हरियाणाला जरा मला बरं पडलं, 60-63 हजारानं मी गाय 10 आणल्या, बरं वाटल्या.
हं, हं, हं.
फक्त प्रॉब्लेम एक आहे, गाय आपल्याकडं गाभण राहत नाही हरियाणाची.
बरं, बरं.
तिकडचं गव्हाचं बुसकाट, मी राहिलो तिथं 8-10 दिवस, सकाळ संध्याकाळ गव्हाचं बुसकाट वतायचं, त्याच्यानंतर हरभरा चोनी आणि भुसा पेंड ओलं करायचं बॅलरमध्ये आणि ती वरणं वतायचं.
हं, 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 हं,
एक काटूकच ठेवत नव्हती बुसकाटाचं.
हं.
आणि मी गाय आणली तेव्हा मी तिथं धार काढून गाय आणल्या, एकाही गाईला भाला नाही, वासरू नाही.
बरं, बरं.
माझ्या गोट्या मी उतरल्यानंतर मला भाला, मला पुन्हा ही खायना ती भुसा, मका पाहिजे.
हं, हं, हं. हं.
म्हणजे असं अनेक अडचणी आल्या मला त्यावेळेला.
हं.
पण पुन्हा मी बँगलोरला गेल्यानंतर बँगलोरची गाय आपल्याकडे वटती आल्यानंतर एक 2-3 दिवस ट्रेसमध्ये राहते. एकदा ट्रेसमधनं बाहेर आली की काहीही चालतंय तिला.
हं.
आणि आपल्या ह्याच्यावर दूध काढायचं बँगलोरच्या गाईचं.
बँगलोरहून किती आणले तुम्ही गाय?
20 गाय आणल्या पुन्हा.
20 गाय आणल्या. आणि ज्या तुम्ही हरियाणामधून आणलेल्या त्या 10 गाय, म्हणजे टोटल आता 30 गायांचं आहे.
10 गाय, 30 गाय, 30 गाय.
आता प्रश्न येतो की तुम्ही एवढ्या सगळ्या गायचं नियोजन केलं, सुरुवात किती गायींपासून करावी असं तुम्हाला वाटतं एखाद्याला करायचं असेल तर?
सुरुवात पहिल्यांदा टप्पा एक 5चा दूध चालू, 5 गाय आणि 5 गाय गाभण, 10चा टप्पा पाहिजे.
हं. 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 आणि साधारणतः दुधाची कॅपॅसिटी किती असायला हवी?
25 लिटरच्या पुढं गाय पाहिजेत, दोन्ही वेळेस 25 लिटर.
बरं. हं.
आणि गाभण गाय 6 महिने 7 महिन्याच्या गाय गाभण पाहिजेत 5.
हं.
ह्या ज्या वेळेला कमी येतील नेमक्या त्यावेळेला आपल्या गोट्यात सेट होऊन वेल्या की दूध देतील.
हं. हं. म्हणजे ती सायकल कंटिन्यू ठेवणं महत्त्वाचं आहे.
सायकल चालू राहील, सायकल चालू राहणं महत्त्वाचं आहे.
आता मला सांगा की तुमचं जे गाईच्या मागं जे अंतर ठेवण्यात आले ते किती ठेवण्यात आले?
आपलं एका गोट्यात अंतर आहे 12, एका वरच्या गोट्यात आत्ता आहे ते 17 आहे.
बरं. हं. म्हणजे प्रत्येक गाईत किती ठेवण्यात आले आणि अंतर?
3.5 फूट ठेवले.
3.5 फूट ठेवले. आणि आता मला सांगा की हे तुमचं संपूर्ण नियोजन चालतं, दिवसाचं दूध तुमचं किती निघतं? आत्ता किती गाय दूध देतात?
आत्ता माझ्या काय 22 देते दूध.
22 दूध देतात. किती दूध निघतं तुमचं दिवसाचं?
सकाळी 5 कॅन्ट, संध्याकाळी 5 कॅन्ट. सकाळी 200, संध्याकाळी 200,
हं. सकाळी 200, संध्याकाळी 200, म्हणजे दिवसाचं 400 लिटर. आणि तुम्हाला दर किती मिळतो?
400 लिटर. आत्ता आपला 37 रुपये दर आहे,
37. मग हे जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर मला सांगा की महिन्याकाठी आपलं साधारणतः उत्पन्न किती मिळतं दुधातून?
3.5 लाख रुपये.
3.5 लाख. आणि खर्च वजा जाता आपल्या हातात किती राहू शकतात?
50,000 रुपये नेट राहतात.
हं. तर प्रत्येकाला असं वाटतं की दूध व्यवसाय काही काही जणांना वाटतं की परवडत नाही, त्याबद्दल तुमचं मत काय असेल? म्हणजे तुमच्या एवढं मोठा गोठाचा आहेच, पण सुरुवात करायची ही मानस शंका सगळ्यांच्याच असते की परवडतो का दूध व्यवसाय? काय मत आहे तुमचं?
दूध व्यवसाय परवडतो, पण मालक होऊन नाही होणार.
हं. हं.
म्हणजे मालक झाला आणि आलो गाडीतनं फिरलो, ए बाबा किती कॅन्ड गेली, या हा हिशोब इथं नाही.
हं. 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 हं.
गायचा विषय म्हणजे स्वतः मालक झालं पाहिजे.
बरं.
2.5 महिने माझ्याकडे गडी नव्हता, 2.5 महिने मी घरी केलं.
बरं. हं.
2 बैल आहे ती पळायला, काम करायचं इथं आणि 9ला बैल घेऊन जायचं पळाय.
हं. हं. हं.
6ला कधी घरी येतोय तिथनं, इथं 6ला बैल बांधला की धार चालू.
हां. हं. तुम्ही स्वतः वैयक्तिक काय काय करता?
सगळंच मी धारा पण काढतोय, कुट्टी सगळं.
आता तुम्ही म्हणता की कामगार आहेत, पण कामगार कधी ठरवलं की तुम्ही आता आतापासून आपण कामगार ठेवायचा?
माझ्या 30-40 गाय होत्या, त्यानंतरच मी हे ठेवला, गडी ठेवला.
बरं. प्रत्येकाला सुरुवातीला असं वाटतं की आपण कामगार ठेवूनच सुरुवात करावी, आपण निवांत राहावं, त्याबद्दल तुमचं मत काय?
आपण निवांत राहण्याचा एक तोटा आहे, कामगार गेल्यावर काम होत नाही आपल्याला, आणि ही काम नाही केलं तर तोटा जास्त आहे.
हां. हं, हं. हं. हं.
तोटा जास्त आहे, कारण गाय आपल्या हातावर येत नाही आणि आपण डायरेक्ट धार काढायचं म्हणजे त्यातलं ज्ञान पण पाहिजे, धार काढायला आली पाहिजे, शिकलं पाहिजे.
हं, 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 हं,
आता आमच्याकडं कसं असतंय, आमचे मित्र आहेत बसले बोरिवचे बारलीवाले, आज गडी नाही मला, बसले माणूस आहे का, आहे, देतात माणूस.
हं. बर बर. हं, हं, हं,
त्यांना माणूस नसला आम्ही देतो, पण जर नसलाच त्यांचं सांगणं आहे मला की आपण स्वतः घरी करा.
हं, हं,
त्याच्यामुळं आपण ठरवले नाही माणूस भेटला 2.5 महिने आपण घरी केलं,
हं. म्हणजे स्वतःला येत असेल तोच व्यवसाय आपण निवडावा.
निवडला पाहिजे आणि आपल्याला त्यात काय आवडतंय तीच आपण केलं पाहिजे.
हं. आता तुम्ही तुमच्या एवढ्या सगळ्या म्हणजे अनुभवातून मला एक गोष्ट सांगा, की आतापर्यंत असं कधी आजारपण वगैरे आलं का? असं कधी वाटलं का, की नाही आपण गोठा आता परत बंद करावा, असं वाटलं कधी?
असं वाटत नाही कधीच, पण अशी वेळ आली, आज गाय मेली अटॅकनं बँगलोरची आणलेली, आणि दुसऱ्या दिवशी कॅन्सर झाला दुसऱ्या गायला.
हं, हं. बरं. हां. हं.
एक अशा लागोपाठ 3 गाय मेल्या आत्ता पावसामध्ये.
बरं. हं,
एकीला कॅन्सर झाला सडाचा, मस्टर्ड झाला, टूब सोडली, डॉक्टर आले, ट्रीटमेंट केली.
हं, हं,
स्वतः पण मी फोनवरनं डॉक्टर सांगते ही इंजेक्शन मारा, 10 मिली मारा, सलाईन लावा, हे सगळं मी स्वतःही करतो.
हं,
पण संध्याकाळी गाठ आली, लगेच टूब सोडली.
हं,
10 वाजता दुसऱ्या सडाला झालं, सकाळी बघतो तर चारही सड पूर्ण सुजलेले आणि लाल पडली होती कास.
हं, हं.
चेक केलं लोणंदला नेऊन, त्याला कॅन्सर होता कासेचा, गाय मेली ती.
बरं. हं. मग आपण एवढी गुंतवणूक करतो आणि आपल्याला अशा प्रकारे ज्यावेळेस एक आश्चर्याचा धक्काच म्हणावा लागेल बसतो, त्यावेळेस काय अनुभव आहे तुमचा? म्हणजे सुरुवात ज्यांना करायची आहे त्यांना हा अनुभव जरूर ऐकायला मिळेल तुमच्या तोंडून.
अनुभव म्हणजे अशी गोष्ट आहे की त्यावेळेला असं वाटतं 30-40 गाय आहेत, गोटा नको.
हं, हं, हं,
पण आता तिला ती वेळ आली तिच्यानंतर की तिच्या वेळ आली बाबा गाय मरण पावली.
हं,
आपण फक्त एकच की आपण उपचार केला पाहिजे, प्रथम उपचार आपण उपचार केला पाहिजे, 100% गाय वाचली पाहिजे.
हं, हं, हं,
जर झालं तसं काय तर आपण असं घट्ट राहिलं पाहिजे की बाबा आज झालंय आपल्या गोठ्यात उद्या होऊ नाही, आणि आपण चालत राहायचं, बंद थांबायचं नाही.
हं, हं. आजारपण येऊ नये म्हणून मग आता तुम्ही कोणती काळजी घेता?
आता आजार पण आमच्या गोट्यावर 99% नाहीच.
बरं.
मस्टर्ड झाला लगेच टूप, लगेच औषध स्वतः आपण करतोय,
हं, हं,
त्याच्यामुळे आजार पण काय विषय नाही. आता
हं, हं. तुम्ही मग मला सांगा, की ब्रीडिंगवर काम करता का?
ब्रेडिंगवर काम करतो की
ब्रीडिंग फायदेशीर आहे का दूध व्यवसायात आपल्याला?
फायदेशीर आहे की.
कशा प्रकारे सांगाल ब्रीडिंगची कन्सेप्ट पूर्णपणे? म्हणजे तुमचं आत्तापर्यंत आलेल्या अनुभवातून.
आता मी ॲक्च्युली काय केलं आहे, मी कालवड सांभाळत नाही, पण एखादी गाय जर आवरेजची असेल तर तिला ABSC SMS भरून एखादी कालवड बाबा आपल्या गोठ्यात असावी, आपली घरी तयार असावी.
हां. हं, हं, हं,
जास्त करून माझा भर आहे दूध जास्त जाणे, आणि हे कालवड सांभाळत नाही मी थोडक्यात.
हं, हं,
आता ह्या 10 कालवडी आहेत माझ्याकडे आत्ता.
हं,
बाप्पा म्हणले नाही ठेवायच्या, त्यांनीच ठेवल्या त्या 10 कालवडी.
हं, हं,
दूध जातंय, असं आहे की आपल्याकडं त्याचं त्या कालवडीचं आपल्याकडं संगोपन अजून मला त्यातलं हे नाही जमलं की आपली कालवड 12 महिन्यात 14 महिन्यात तयार होईल असं मी भर दिला नाही.
हं. हं. हं.
माझं फक्त एवढं डोक्यात की 5 ते 6 कॅन कसं दूध जाईल, त्याच्यामुळं कालवडीचं जरा नाहीच.
हं. कालवडीचं नाहीच आणि तुमचं संपूर्ण नियोजन चांगल्या प्रकारे चालतंय. यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं असतं आपलं कुठला पण व्यवसाय आपण करायला गेल्यानंतर कुटुंबाची साथ मिळणं महत्त्वाचं असतं. तुम्हाला कशा प्रकारे मिळाली?
नाही, कुटुंबाची साथ. मी जरी बैल घेऊन गेलो तर मागं सगळं शेण टाकणे, कुट्टी टाकणे, वैरण आणली असली तर कुट्टी पण करून ठेवते, नाही आणली तर तोडून ठेवते.
हं. हं.
ती मी बैल घेऊन आल्यानंतर कुट्टी करून धार चालू.
हं.
फक्त मी धार काढणार 30 गायचा एकटाच आहे.
एकटाच आहे.
हां, बाकीचं घरातली सगळी करतात.
आपण मशीनचा वापर करता?
हो, 2 मशीन आहेत.
2 मशीन आहेत. मला सांगा की मग हा काय काय करतो?
आता हा सगळंच करतो, माझं बघून सगळंच मी धार काढतो.
हां. हं.
अगदी बैल मारत नाही, बैल सुद्धा सोडायचं काम करतोय.
हं. तुम्ही हां, गोट्यातलं संपूर्ण काम.
गोठ्यातलं सगळंच काम करतोय आत्ता.
तुम्ही एवढं सगळं गोट्याचं नियोजन केलं आणि त्यामध्ये तुम्ही एक नाद अजून एक जोपासताय, तो म्हणजे बैलगाडीचा. त्या नादाबद्दल काय सांगाल? का तुम्ही म्हणजे नाद तो टिकवून ठेवलाय?
काय झालं, पहिल्यापासूनच नाद होता मला.
बर.
माझ्याकडे पहिला एक खोंड होता.
बर.
शर्यतीच्या आधी, बंदीच्या आधी खोंड होता, चांगला पळायचा.
हं. हं.
पण ते आम्ही गायीसाठीच ठेवला आणि त्यात वडिलांना मारलं त्यानं, 22 टाके पडले इथनं.
हं. हं. बर.
डॉक्टर गोसावीच्यात आम्ही गेलो आणि ते सांगितले सिरियस आहे.
हं.
त्या दिवशी नाद बंद केला, बैल देऊन टाकला.
हं.
पळणार ज्याच्याकडे बाबा पळायचे त्याच्याकडे पळव, बैल विकून टाकला.
हं. हं. हं.
जाणे बघायला बघायला जात होतो, बैल नको बैल नको.
हं. हं.
पण असं पुन्हा डोक्यात आलं, आता आपल्याकडे सगळं आहे,
हां.
पैसे आहेत, नाद आहे, सगळं आहे आपल्याकडे.
हां, हां.
मग पुन्हा आपण बैल घेतला आणि आपण स्वतः पुन्हा नादात उतरलो.
हं. हं. म्हणजे तुम्ही दोन्हीकडचं मॅनेज करणं एवढं सोपं नाही. कसं प्रकारे मॅनेज करता मग दोन्ही?
आता आपल्याला काय झालंय, मॅनेज करायचे आपल्याला, उद्या जायचे अड्ड्याला, 4लाच उठायचं, 4ला वैरण तोडायची, आणून टाकायची, ट्रॅक्टर नाही काय नाही, वजनच सगळी वैरण आणून टाकायची आणि कुटी करायची, धार काढायची आणि आपण बैल धुयाचा आणि आपण जायचं अड्ड्याला.
बर. हां. हं, हं. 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 आपण गाई व्यवसाय पण करताय, दूध व्यवसाय पण करताय, नंतर बैलगाडीचा पण नाद जोपासताय. तुम्हाला कुठलं भविष्य उज्ज्वल वाटतं दोन्हीमधलं?
नाही, गायींचं 100% आणि हा नाद आहे.
हं. हं.
फक्त काय आहे की जे खिलार गाय किंवा आपली ही होस्टन गाय ही वाचली पाहिजे, त्याचं संगोपन आपल्या घरी नंदी पाहिजेच.
हं. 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 हं.
आपल्याकडे बैल नसला का नाही तर आपण अड्ड्यात जाऊन किंवा एखादा बाबा वळू असतो किंवा एखादा बैल असतो एखाद्याकडं, ती जी त्यांच्याकडे जी आहे ते आपल्याकडे नसणार आणि आपण त्यांच्याकडे बघायला गेलं की त्यांना असं वाटतं की ह्यांच्याकडे काय नाही, मग ती बैल पाहिजे आपल्याला.
हं. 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 हां. आता याच्याबरोबर जसं की तुम्ही म्हटलं की आपण जतन केलं पाहिजे. तुमच्या गोट्यामध्ये मी खिल्लार गाई पण ठेवलेली आहे, तिच्याबद्दल काय सांगाल? ती कुठली खरेदी केली तुम्ही?
खरेदी नाही, माझ्याकडे एक पहिली गाय होती, रहिमतपूरच्या माणसाने आम्हाला दान केली होती.
बरं.
आम्ही खिलार गाय विकत घेत नाही, आम्ही ब्राह्मण आहे, आम्हाला माणसानं दान केली होती एका.
हां. हं. हं.
6-7 युतं झाली, मला 3 लागोपाठ खोंड दिली तिनं आणि एक कालवड दिली.
हं. हं. हं.
ती कालवड मी एकाला दिली सांभाळाय, कारण आता मला गाय दिली म्हटल्यानंतर मी कालवड बाबा सांभाळणे हे झालं.
बरोबर.
आणि गायला एकदम ताप आला आणि तिचा इलाज केला, पण गाय ती दगावली.
हं. हं. हं.
दगावल्यानंतर आता काय करायचं, आपल्याला खिलार गाय पाहिजे.
हं.
आमचे मित्र आहेत बैलगाडीवाले, त्यांनी मला वासरू आणून दिलं.
हं.
हे वासरू आणून दिल्यानंतर वासराला सवय आत्ता मुक्त गोट्याची, माझ्याकडं बांधून असल्यामुळं जरा तयार नाही, त्यांच्याकडे होतं मुक्त गोट्यात.
हं. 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 बरं. हं, हं. अतिशय सुंदर तुमचं. मला सांगा की आता दूध व्यवसायाचं तुम्हाला पुढे भविष्य कसं वाटतंय, कसं असू शकेल आणि तुमचं काय काय प्लॅनिंग आहे आता पुढं अजून?
माझं आता 10 गाय घेतलेत मी अजून.
बरं.
माझं कोबा आणि दावण राहिलंय, तेवढं काम उरकून गाय आणायच्यात.
बरं. हं.
मोडनेमच्या बाजारात गाय घेतल्यात मी आत्ता.
हं.
10 गायीची खरेदी झाली आत्ता माझी, 8-10 दिवस झाले.
हं. आपल्या पूर्ण दोन्ही गोट्याचे मिळून कॅपॅसिटी किती आहे गायींची?
आपली 50-60 गाया बसणार.
50-60 गाया बसणार. चालेल मित्रांनो, आपण ऐकला सुंदर असा अनुभव, बैलगाडीचा नाद, त्यासोबतच दूध व्यवसाय, दोन्हीचा नाद त्यांनी टिकवून ठेवला आहे आणि अतिशय सुंदररित्या दोन्ही अतिशय चांगल्या प्रकारे मॅनेज करतात. दादा, खूप खूप धन्यवाद तुम्ही मोलाचा वेळ काढून एवढी संपूर्ण माहिती सांगितल्याबद्दल आणि तुमची इथून पुढची जी वाटचाल असणार आहे त्याबद्दल पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.